एवढी फुलं गावली ती. तर आजचा आपला बेत आहे हादग्याच्या फुलाची भाजी. हादग्याच्या फुलाची पण आजकाल भाजी कोण करत नाही, कोण आपदत बसत नाही, त्यामुळं त्या हादग्याच्या फुलाची भाजी पण आजकाल लुप्त होत गेलेली आहे बऱ्यापैकी. एक नंबर भाजी म्हणू शकतो आपण. नमस्कार, मी तानाजी. तर आजचा आपला बेत आहे हादग्याच्या फुलाची भाजी. आता हे जे माझ्या मागं पपईचं झाड दिसतंय, त्या पपईच्या झाडाच्या मागच हादग्याचं झाड आहे आणि त्या हादग्याच्या झाडाला बऱ्यापैकी चांगली फुलं लागलेली आहे ती. तर त्या फुलांची आज आपण भाजी करणार आहे. तर आता हादग्याच्या फुलाची पण आजकाल भाजी कोण करत नाही, कोण आपदत बसत नाही, त्यामुळं त्या हादग्याच्या फुलाची भाजी पण आजकाल लुप्त होत गेलेली आहे बऱ्यापैकी. तर हादग्याचं हे जे झाड आहे हे दीड दोन वर्षापूर्वी माझ्या आईनं लावलेलं होतं आणि लावलं आणि लावून त्यानंतर त्याची कुणीही काळजी घेतलेली नाही, म्हणजे त्याला कुणी पाणी घातलेलं नाही किंवा कुठलंही त्याला रासायनिक खत टाकलेलं नाही किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक अशा कुठल्याही फवारण्या त्याला घेतलेल्या नाही. त्या ती एकदम असं नैसर्गिकरित्या आलेलं झाड आहे. तर ह्या झाडाची आता आपण फुलं काढू. हादग्याची भाजी करणं सोपं असतं, पण हादग्याची फुलं काढणं लय किचकट असतं. ही आता इळूला कैची करणार आहे. कैची कैची म्हणजे काय असतं की त्यात फुलं अशी अडकली पाहिजे आणि तुटली पाहिजेत. ही झाली आता कैची तयार. ह्याच्यात अशी फुलं घ्यायची आणि अशी घेऊन अशी वडली की फुलं बरोबर अशी तुटून खाली पडतात. हे एवढी फुलं गावली ती, आता ही नीट करायची. ही जी आहे ही फुलं आहे, ही पूर्ण फुललेलं फुलं आहे आणि ही थोड्या कळ्या आहेत. तर ही नीट करायला काय लय जास्त अवघड नसते, कारण विशेष काय ह्यात नसते. फुलाच्या दोन तीन पाकळ्या असतात, त्या पाकळ्या व्यवस्थित काढायच्या आणि त्या पाकळ्याचं दोन तीन तुकडं करायचं. दोन तीन तुकडं झालं की फुलाचं नीट करणं झालं. फक्त ह्या फुलात ना, फुलाच्या पाकळ्यात ह्या कळीत ह्याच्यामध्ये फक्त किडा मुंग्या असण्याची शक्यता असते. तर ती व्यवस्थित दोन तीन तुकडं केलं आणि व्यवस्थित धुतलं की ती किडा मुंग्या पण निघून जातात. त्यामुळे ही एकदम सोपं आहे. आणि ह्याच्यात अजून एक भाग असतो, ती दाखवतो ह्यात, की तो थोडा कडवाट लागतो. आता ही पाकळी फोडली आपण आणि ह्या पाकळी फोडून ह्याच्यात असा एक भाग असतो. आता ह्याच्यात ही एक भाग आहे, ही ही महत्त्वाचं, ही ही थोडं कडवाट लागतं, त्यामुळे ही काढून टाकायचा. ही जर राहिला तर थोडी भाजी कडवाट लागण्याची शक्यता असते. ही वरची थोडी ही पिवळं पिवळं दिसते, ही पण काढलं तर चालते. अगदीच काही पाच दहा मिनिटात ही भाजी आपली नीट करून होऊ शकते.
फुलांना पाण्यात दोन तीन वेळा व्यवस्थित खंगळायचं. दोन तीन वेळा खंगळलं की त्यात जी काय मुंग्या असतील, किडा असतील किंवा अजून काही जी काय फपुडा बिपुडा बसलेला असेल, धूळ बसलेली असेल, ती सगळी निघून जाते. ह्या हादग्याच्या फुलाची भाजी करताना खरं तर जास्त साधन सामग्री लागत नाही, लय माल मसाला लागत नाही, अगदी थोडक्यात भागतं. तरी पण आता आपण ही जी काही घेतलंय ही ह्यात एक खोंगा दीड खोंगा भाजलेला शेंगदाणा आहेत, पंधरा वीस लसणाच्या कुड्या आहेत, दोन तीन ठोंब कोथमीरचं आहेत, त्याचबरोबर एक खोंगाभर आपण मुगाची डाळ भिजू घातलेली आहे आणि एक चमचाभर जिरी, चमचाभर मोहरी आणि परत आपण त्यात चमचाभर मीठ टाकणार आहे, जसं आपल्याला चवीनुसार लागेल तसं थोडी चटणी टाकणार आहे. तर आता एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे.
दोन चमचे तेल ओतते. आता लसूण टाकायचं. आता कोथमीर, कढीपत्ता, आता जिरी, आता मोहरी, एक चमचा तिखट, एक चमचा मीठ. आता फुलं फुलं टाकली. ही ही मुगाची डाळ, हे आता शेंगदाणा, शेंगदाण्याचं कूट. आता सगळं साशा टाकला.
आता व्यवस्थित परतून घ्यायचं. ह्या फुलाला पाणी ओतायची काय गरज नाही, अंगचंच पाणी सुटतंय. आता हे झाकून ठेवाय थोड्या वेळ.
लई टाकायची गरज नाही काय म्हणले भाजीला?
हा, माल मसाला लय टाकायची गरज नाही. तिखट मीठ टाकलं, शेंगदाणे टाकले, झाली ही भाजी फुलाची.
हम्म, शिजते पण लगेच ना.
लगेच शिजते. बघूया उघडून आपण आता हे. हे काय? हा, लय झाली भाजी भारी आता ही. बघा आता ह्याची चव किती भारी लागते आता.
ही भाजी लगेच शिजते. मुळात ही फुलं असल्यामुळे लई नाजूक असते ती, एका जाळात शिजते ती. साधारणतः एक पाच ते सात मिनटं जरी त्याला चुलीवर ठेवलं तर लगेच ही फुलाची भाजी शिजते. आणि आता हे पाच सात मिनटं झाले ती, तर आता आपण ही भाजी खायला घेऊ शकतो.
शिजली.
हादग्याच्या शेंगाची पण भाजी खाते ना?
शेंगाची भाजी तर लय भारी होती, मटण्या भाजीसारखी. गवारी शेंगवानी बारकं तुकडं करायचं त्याचं आणि भाजी बनवायची.
हम्म. हा. मकाची भाकर, हादग्याच्या फुलाची भाजी मस्त लागते. एक नंबर भाजी म्हणू शकतो आपण. हम्म, दहा पंधरा वर्षापूर्वी मी खाल्लेली ही जी हादग्याच्या फुलाची भाजी, मला आठवत पण नाही. साधारणतः अंदाजे एक दहा पंधरा वर्ष तर झालेली असतील. मधल्या काळात कुठं हादग्याची फुलं मिळाली पण नाही ती. आणि आजकाल आता बऱ्यापैकी हादग्याची झाडच कुणाकडे नाही ती, त्यामुळे हे मिळणं पण अवघड आहे.
<clears throat> मी म्हणतोय म्हणूनच ही भाजी चांगली लागते असं नाही, तर प्रत्येकाने ही भाजी खाऊन बघितली पाहिजे. ह्या हादग्याच्या फुलाच्या भाजीची चव घेऊन बघितली पाहिजे. आणि ह्या हादग्याच्या शेंगा असतात तर त्या शेंगाची पण भाजी होती, त्याची पण चव घेतली पाहिजे. सगळ्यात भारी चव लागते आणि झटक्यात भाजी होती ह्याची. अगदीच काय दहा पंधरा मिनिटात आपण भाजी करू शकतो ह्याची. तर आशा करतो ही हादग्याच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या BhatakTana YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. तर नंतर लवकरच भेटू अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.